जय शिवराय मित्रांनो, प्राचीन काळी छोट्या गलबतांमधून व्यापार चालत असे. छोटी गलबते नदीतून खोलवर आत आणता येत होती आणि समुद्राच्या तुलनेने नदीचे पाणी पण स्थिर असल्यामुळे नदीच्या काठावरून मालाची चढ उतार करणे सोपे जात असे. त्यामुळेच सावित्री नदी बाणकोटजवळ समुद्राला ज्या ठिकाणी मिळते त्या भागात नदीचे पात्र रुंद असल्यामुळे प्राचीन काळी या नदीतून परदेशांशी व्यापार चालत असे. म्हणूनच या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी मंडणगड किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. या किल्ल्याचा इतिहास बघता 1661 साली मंडणगड किल्ला जसवंतराव दळवी या आदिलशहा सरदाराच्या ताब्यात होता. जसवंतराव दळवी म्हणजे शिवाजी महाराज पन्हाळ्यावर अडकून पडले होते तेव्हा याच दळवींनी विशालगडला वेढा दिला होता. जो वेढा महाराजांनी अर्ध्या दिवसात फोडून महाराज विशालगडावरती पोहोचले होते. जेव्हा उमरखिंडीत कारतलब खानाचा पराभव करून छत्रपती शिवाजी महाराज दाभोळकडे निघाले होते तेव्हा वाटेत मंडणगड किल्ला लागणार होता. शिवाजी महाराज मंडणगड गडाच्या दिशेने येत आहेत ही बातमी समजताच जसवंतराव दळवींची तारांबळ उडाली आणि मंडणगड व आपली जहागिरी सोडून जसवंतराव दळवी शृंगारपूरला पळून गेले आणि अशा प्रकारे महाराजांना न लढताच हा किल्ला मिळाला. पुढे काही काळ हा किल्ला सिद्धी व नंतर आंग्र्यांकडे होता. 1818 साली इंग्रजांनी तो किल्ला जिंकून घेतला. एकदम सुरुवातीच्या काळात मंडणगड किल्ला राजा भोज याने बांधला असे म्हटले जाते. मंडणगड किल्ला दोन शिखरांचा आहे. उजव्या बाजूकडील शिखरावर फक्त एक पाण्याचे टाके पाहता येते आणि डाव्या बाजूकडील शिखरावरती किल्ला आहे. किल्ल्याचे प्रवेशद्वार आज अस्तित्वात नाही, पण त्याच्या बाजूचे बुरुज अजून उभे आहेत. पण बुरुजावरती रान माजलेले असल्यामुळे ते स्पष्ट दिसत नाहीत. आजूबाजूला प्रवेशद्वाराचे अवशेष दिसतात. बाकी गडावर दोन मोठे पाण्याचे तलाव आहेत. त्यापैकी एक तलाव सभोवतालच्या झाडाझुडपांनी झाकला गेला आहे. गडावरती आपल्याला एक मोठ्या सदरेचे अवशेष दिसतात. त्यापुढे गडावरती आत्ताच बांधून काढलेली पाण्याची विहीर आहे. गडावरती एक संवर्धन केलेली तोफसुद्धा आहे. गडावरती अनेक पुरातन समाधी तसेच मंदिर आणि जुन्या वाड्यांचे वास्तूंचे अवशेष आहेत, ज्यावरती आता नव्याने बांधण्यात आलेल्या काही वास्तू आहेत ज्यांचा काही ऐतिहासिक संदर्भ सापडत नाही. गडावर गणपती मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. गडावरून सावित्री नदीचे पात्र, रायगड व वरंधा घाट असा परिसर दिसतो. या किल्ल्यावर जाण्यासाठी मंडणगड हे तालुक्याचे ठिकाण किल्ल्यापासून 2 किलोमीटरवरती आहे. मुंबई गोवा महामार्गावर महाडच्या अलीकडील टोल नावाचा फाटा आहे. या फाट्यावरून आंबेत म्हाप्रळ मार्गे मंडणगड गावात जाता येते. गावातून 2 किलोमीटरवरती किल्ल्याच्या पायथ्याशी धनगरवाडी गाव आहे. तिथूनच गाडीने थेट गडावरती जाता येते. या गडावरती राहण्याची पाण्याची सोय आहे, परंतु जेवणाची सोय नाही. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या किल्ल्याला एकदा आवर्जून भेट द्या. किल्ल्यावरती गेल्यानंतर किल्ल्याचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.